दिलेला आहे आणि त्यामुळं माझ्या कुटुंबाचं सेवेत असताना जे आपण कुटुंबाच्या दृष्टीनं करायला पाहिजे ते सगळं पूर्णत्वाकडं. माझी मुलगी डॉक्टर आहे, जावई डॉक्टर आहेत, मुलाचं माझ्या सुनबाईचं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आता सेवानिवृत्तीनंतर आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि सेवानिवृत्तीनंतर आपल्याला जी सेवानिवृत्ती पगार मिळतो, मी आणि माझी मिसेस दोघं आम्ही प्राथमिक शिक्षक होतो. आज आम्हा दोघाला मिळून सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये पगार मिळतो. आणि मग आपल्या ह्या काम न करता जी आपल्या उपजीविकेसाठी सरकार पैसे देते त्यातून आपण आपण वीस एक लोकांना आपण आश्रमाच्या निमित्तानं सांभाळू, ही एक माझ्या मनामध्ये. आणि मला माणसात देव बघायची सवय आहे, ह्यांच्यातला देव प्रत्यक्ष त्यांची सेवा करून जी मला आनंद मिळतो तो कुठं एखाद्या देवालयात जाऊनसुद्धा न मिळणारा आनंद यामधून मिळण्याची माझी धारणा आहे. आणि त्यामुळं मी ह्या वृद्धाश्रमाच्या याचा घाट घातला होता.
आता ज्यावेळेस हा वृद्धाश्रम सुरू करता त्यावेळेस कुटुंबातून आपल्याला विरोध होत होता.
निश्चितच आता काही गोष्टी सगळ्याचे विचार, कुटुंब एक असलं तरी विचार भिन्न असतात, परंतु माझा निर्णय ठाम होता. आणि मग घरचे म्हणायचे की तुम्हाला तुम्ही करायचे तुम्हीच करा, परंतु हळूहळू ह्याचं जेव्हा म्हणजे त्यांच्या समस्या, या ठिकाणी आलेल्या वृद्धांच्या समस्या सारख्या सारख्या माझ्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांच्या कानावर पडायच्या आणि मग त्यांनासुद्धा कळलं की बाबा खरंच समाजात इतकं वाईट असू शकतं आणि मग ह्यांना जर आपण केवळ अन्नपाणी दिल्यानंतर जर आपल्याला त्यांना समाधान असेल तर आपल्याला किती समाधान. त्याच्यामुळं आता सध्या माझं सगळं कुटुंब अगदी माझ्याबरोबर आहे ह्या कामामध्ये, पूर्ण सक्रिय झाले सगळे.
आता तुम्ही दोघंही पती पत्नी शिक्षक होता.
हो
आपण पाहतो की शिक्षक म्हटल्यानंतर त्याचं एक चैनीचं आयुष्य जगण्याची पद्धत आहे, परंतु तुम्ही हे सामाजिक उपक्रम राबवला, त्याबद्दल तुम्ही इतर जे तुमचे सहकारी आहेत त्यांना काय संदेश द्याल?
हो हो हो. मला इतर सहकारी सगळे अजूनही म्हणतात, आता पार माझं सुरू, काही काही मित्र मला बोलायचेच बंद झालेत, बाबा काय खोलचट कल्पना घेऊन बसला तू, आता आपण रिटायरनंतर आयुष आरामात जीवन जगायचं सोडून त्या म्हाताऱ्या माणसाची उ ते ह्याचं दुखलं त्याचं खुपलं, त्याला दवाखान्यात नेन, ह्याला उचलून ने, त्याला आंघोळ घाल, ही कशासाठी उपद्व्याप निर्माण केला आहे तू, सुखानं खायचं तर उगाचच नाही त्या उचापती करीत बसला. अशा प्रकारच्या प्रतिक्रियासुद्धा काही देणारे मित्र माझे आहेत. परंतु हे करत असताना चांगलेसुद्धा मित्र भरपूर आहेत. त्या मित्राने इतकं प्रोत्साहन दिलं. माझे आता बरेच मित्र आहेत, आता मनसेचे अध्यक्ष आहेत इथं गुलप म्हणून पाहुणेच आहेत, ठोसर सर आहेत, गुमरे सर आहेत, हिरडे आबा आहेत, असे बरेच प्रकाश लावण तात्या आहेत. ह्या लोकांनी मला इतकं प्रोत्साहन दिलं की तात्या तुम्ही हे जे करताय, जरी कुठे कोणी विरोध केला तरी हे पुण्याचं काम आहे. आणि मलाही कळतं की माणसात देव बघितलेला माणूस मी असल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघितला की त्याच्या इतका दुसरा आनंद मला वाटत नाही. आणि म्हणून मी ह्या आश्रमाच्या माध्यमातून पुढं चालू आहे.